ग्रामीण विकास विभागामार्फत सर्व ग्रामपंचायतींना ह्या ह्या वारीसाठी आधीच निधीची उपलब्धता करून देण्यात आलेली आहे आणि विशेषतः स्वच्छता, आरोग्य आणि हिरकणी कक्ष हे जे मोठे जे प्रमाणे सुविधा आपण देतो आहे, त्यामध्ये जसं की माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी सांगितलं, मागच्या वर्षी आपल्याकडे जवळपास 90 ते 100 हिरकणी कक्ष होते. आता आपण 155, 155 हिरकणी कक्ष तयार करण्यात आलेले आहे आणि प्रत्येक हिरकणी कक्षामध्ये एक आपण मॉडेल टाईप प्लॅन करून दिलेलं आहे. याच्यामध्ये sanitary pad, vending machine, disposal machine, पिण्याची पाणी, महिलांना विश्रांती घेण्यासाठी बेड, तसेच मुलांसाठी खेळणीचे वस्तू आणि तसेच महिलांसाठी जे विविध प्रकारचे IEC material, त्यांना जे सेन्सिटायझेशन करण्यासाठी जे IEC आहे ते पण आपण तयार करण्यात आलेली आहे. आणि फिरती शौचालय जे आहे ते मुख्यतः आपल्या जिल्ह्यात दोन्ही पालखी मार्गावर 4250 असा फिरती शौचालय करण्यात आलेली आहे. त्याच्यासाठी जे मुवमेंट प्लॅन आहे, खूप मोठ्या प्रमाणे एक मोठा लॉजिस्टिकल एक्सरसाइज आहे. आपण माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या अध्यक्षतेखाली आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण दोन मार्गासाठी, जसं की ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी आणि तुकाराम महाराजांच्या पालखी, दोन्ही मार्गासाठी एक वेगळी टीम तयार करण्यात आली. प्रत्येक टीममध्ये एक उपजिल्हाधिकारी, 2 ते 3 BDO आणि 4-5 ग्रामसेवक आणि तलाठी, तसेच पोलीसचे एक टीम, तसं 20 ते 25 लोक ऑलरेडी त्याची नियोजन आहे. कालपासूनच ते टीम ऑलरेडी ॲक्शनला आहे. काल रात्री त्यांनी फलटणला गेलेत आणि आज सकाळी फलटणपासून जे नातेपुतेला फिरते शौचालय पोहोचवायचे आहे ते काम ऑलरेडी सुरू करण्यात आलेले आहे. जवळपास 500 टॉयलेट्स ऑलरेडी नातेपुतेला पोहोचलेले आहे. तसेच तुकाराम महाराजांचे जे पालखी मार्ग आहे तिथे पहिला 1 तारखेला आपल्याला अकलूजमध्ये फिरते शौचालय लागण्याची गरज आहे. त्यासाठी आज रात्री परत आपली टीम, जे तुकाराम महाराजांच्या पालखी मार्गासाठी जे टीम तयार तयार करण्यात आले, ते टीम आज इंदापूरला जाऊन तिथून सगळे आपले फिरती शौचालय जे हलवायचे तिथून त्याची पूर्ण कारवाई आज सुरू करणार आहे. त्याप्रमाणे फिरती शौचालयाचे जे पूर्ण मुवमेंट प्लॅन आहे त्याच्यासाठी वेगळे टीम तयार करून हे कुठलेही असुविधा होऊ नये आणि वारकऱ्यांना जे स्वच्छ पालखी तळ आपल्याला उपलब्ध करून द्यायचे आहे त्यासाठी पूर्ण नियोजन झालेली आहे. आणि दुसरा एक मोठा एक 40 ते 50 फूट मसाजर आपण उपलब्ध करून दिलेले होते. यावर्षी आपण दोन्ही पालखी मार्गावर एकूण 400 फूट मसाजर आपण करतोय. आता ऑलरेडी धर्मपुरी, कारुंडे आणि नातेपुते या ठिकाणी ऑलरेडी फूट मसाजरची सुविधा सुरुवात करण्यात आलेली आहे. आणि दोन्ही पालखी मार्गावर आपण ह्यावर्षी हॉस्पिटल ऑन व्हील्स असं एक कॉन्सेप्ट करतो. ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोबत गाड्या चालतात, त्याप्रमाणे मोबाईल चार्जिंग व्हॅन म्हणजे वारकरी जेव्हा चालतात त्याच्यासोबतच एक मोबाईल चार्जिंग व्हॅन असतात, जेणेकरून वारकऱ्यांना हे चार्जिंगची सुविधा पण आपण उपलब्ध करून देतो. ते पण आपण एक 5 गाड्याची नियोजन आणि विसावीच्या ठिकाणी मधले जे अंतर असतात जवळपास 5 ते 6 किलोमीटरचे अंतर असतात. जर पाऊस जास्त झाला मग त्यांना कुठेही मध्ये रस्त्यात विश्रांती घेण्याची सोयी सुविधा नसते. हे लक्षात घेऊन ह्या वर्षी ते मध्ये पण आपण एक 15 नवीन जागा आयडेंटिफाय करून मुख्यमंत्री वारकरी सुविधा केंद्र म्हणून आपण तयार करण्यात आलेले. त्या ठिकाणी प्रत्येक तसं वारकरी सुविधा केंद्रामध्ये डबल मॅटिंग करून जेणेकरून ते चिखल पण होणार नाही आणि मोबाईल चार्जिंगची सुविधा, महिला स्नानगृह, महिला आणि पुरुषांसाठी वेगळे शौचालय, फूट मसाजरची सुविधा, आरोग्य केंद्र, हिरकणी कक्ष हे सगळे सुविधा आपण उपलब्ध करून देण्यात येणार आहे.